लाडक्या बहिणींसाठी धक्कादायक बातमी. 9 लाख लाडक्या बहिणींना योजनेतून केले अपात्र. या लाडक्या बहिणी योजनेसाठी पात्र होत्या. या लाडक्या बहिणींचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी होते. या लाडक्या बहिणींच्या घरात कुणीही सरकारी नोकरीला नव्हतं. या लाडक्या बहिणींच्या घरात चारचाकी वाहन देखील नव्हते. तरी देखील यांना योजनेच्या बाहेर का काढलं आहे, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नेमकं काय आहे तो सत्य? कारण नसताना या महिलांना योजनेच्या बाहेर का काढलं? अशी कोणती चूक केली या महिलांनी ज्यांच्यामुळे यांना ही सजा मिळाली? तुमचे सगळे डाऊट क्लिअर करत आम्ही तुम्हाला सत्य नेमकं काय आहे हे सांगणार आहोत. या सर्व गोष्टीची पडताळ करण्यासाठी आमची टीम सत्य काय आहे हे शोधण्यासाठी निघाली. तर आता वेळ आली आहे ते सत्य काय आहे हे जाणून घेण्याची. ते सत्य आहे शेतकरी नमो योजना. ज्या महिलांना शेतकरी नमो योजनेच्या अंतर्गत सरकारकडून 1000 रुपये प्रति महिना दिला जात होता, तरीसुद्धा त्या लाडक्या बहिणी माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचं आढळून आले आहे. त्यामुळे 9 लाख महिलांना योजनेच्या बाहेर काढलं आहे. कारण लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार आपल्याला अगोदर सांगून दिलं गेलं होतं की जर तुम्ही इतर कोणत्या सरकारी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ मिळणार नाही, हे देखील जाहीर केलं होतं. तरीसुद्धा लाडक्या बहिणींनी शेतकरी नमो योजनेचा लाभ घेत असताना माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केले. यामुळे या 9 लाख महिलांना जे आहे या ठिकाणी जे आहे काढून दिलं गेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.